तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर अशी शेती आणि कांद्याची लागवड झाली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साकूरमध्ये पोहोचलो आहोत आणि आपण पाहू शकता संध्याकाळचे दृश्य. मध्ये पोहोचलो आहोत आणि आपण पाहू शकता साकूरमध्ये संध्याकाळचे दृश्य. या साईडला आपण देसवडे गाव व परिसर आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकूर येथील निसर्गाच्या सानिध्यात खूप सुंदर असलेले येडू आई माता मंदिर येथे आलेलो आहोत. सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आहोत साकूरमध्ये आणि आता आपण साकूर येथून जाणार आहोत एका अनोख्या प्रवासासाठी. तर चला मित्रांनो, आपण आता इथून सुरुवात करू.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आपण थोड्याच वेळात साकूरमध्ये होतो आणि आपण पाहू शकता साकूर या गावची दृश्य.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकूर येथील मेन गल्ली आणि आपण पाहू शकता समोर नवीन कॉम्प्लेक्स झालेला आहे आणि शेजारी आहे साकूर ग्रामपंचायत.
तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करू आणि आपला प्रवास चालू करू.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी शेती आणि कांद्याची लागवड झाली आहेत आणि समोर आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत देसवडी या गावच्या शिवारात असणारे श्री चेडोबा मंदिर या परिसरात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे चेडोबा मंदिराचे परिसर आणि त्या परिसरात असणारे खूप सुंदर असे वटवृक्ष. तर चला मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊ.
तर मित्रांनो, चला आपण आता मंदिरापाशी जाऊ आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे वटवृक्ष.
तर मित्रांनो, आपण ह्या साईडला पाहू शकतात मांडवे खुर्द आणि शिंदोडी परिसर आणि खूप सुंदर अशा डोंगर रांगा आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे वटवृक्ष आणि झाडांखाली असलेले मंदिर. तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपण देसवडे या गावच्या हद्दीत असणारे श्री चेडोबा मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि आपण पाहू शकतात पाठीमागे वडाचे झाड आणि त्या ठिकाणी आहे चेडोबाचे मंदिर.
तर मित्रांनो, आपल्याला इथून मांडवे खुर्द हे गाव दिसते व पाठीमागे साखर कारखाना व शिंदोडी गावची सुद्धा हद्द दिसते आणि आपण पाहू शकता मांडवे खुर्द या गावचा सुंदर असा परिसर.
तर मित्रांनो, हे पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द आणि देसवडे या दोन गावांच्या मध्ये असलेले देसवडे गावच्या पठारावर वसलेले हे चेडोबाचे मंदिर वटवृक्षाखाली खूप सुंदर आहे.
आणि वटवृक्षाच्या झाडाखाली असलेले सुंदर असे श्री चेडोबा मंदिर.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात डोंगराच्या पायथ्याशी असलेले चेडोबा मंदिर जे मांडवी खुर्द गावाच्या हद्दीत येते. तर
मित्रांनो, आपण चेडोबाच्या तिथून आता आपण तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत श्री क्षेत्र येडूमाता मंदिर देसवडे येथे. तर आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे खूप सुंदर असे दृश्य आणि वडाच्या झाडाखाली व कड्याखाली असलेले खूप सुंदर मंदिर आणि माझ्या पाठीमागे पाहू शकतात खूप उंच धबधबा. तर चला मित्रांनो, आपण आता दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला धबधब्यापासून जायचे आहे आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा धबधबा.
आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे खूप सुंदर धबधबा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप वरवरून पाणी पडत आहे आणि आपल्याला त्या पाण्याच्या कडाकडाने मंदिरात जायचे आहे. तर चला मित्रांनो, आपण दर्शन. तर चला मित्रांनो, आपण आता धबधब्याच्या साईडने मंदिरात प्रवेश करू. हो, हा, चल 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 चल. हे देव बाप्पा करायचं. चल, हा चल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे येडू माता मंदिर देसवडे.
तर मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले मुळा नदीच्या कडाला डोंगराच्या कडेला वसलेले वडाच्या झाडाखाली खूप सुंदर श्री क्षेत्र येडूमाता मंदिर देसवडे. आणि आपण पाहू शकतात वडाच्या झाडाच्या शेजारी आणि डोंगरात कोरलेले गुफेत बांधलेले खूप सुंदर असे येडू मातेचे मंदिर. तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असे मंदिर.
तर मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात खूप सुंदर असलेले येडू आई माता मंदिर देसवडे येथे आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि मंदिर खूप सुंदर असे खडकात बांधण्यात आले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे मंदिर आणि मंदिर हे खडकात कोरलेल्या याच्यात आहे मंदिर व खूप सुंदर आहे. आणि त्याच्या शेजारी असलेला धबधबा आणि गवत वृक्ष आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे मंदिर. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे मंदिर व परिसर. आणि मित्रांनो, वडाच्या झाडाच्या पलीकडून खूप सुंदर असे मंदिर आहे आणि आपण इथून पाहू शकतात ह्या साईडला आपण देसवडे गाव व परिसर आणि आपण पाहू शकता समोर मुळा नदी आणि समोर मांडवे बुद्रुक गावचे गावठाण. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात देसवडे हे गाव. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात देसवडे गावातील मंदिर व देसवडे गाव परिसर आणि देसवडे गाव परिसरातील शेती. तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आता आपण इथून पुढे जाऊ. चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण रिटर्नचा प्रवास चालू करू आणि भेटू साकूरमध्ये. तर चला मित्रांनो, आता आपण रोडला लागलो आहोत.
तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे साकूरमध्ये पोहोचलो आहोत आणि आपण पाहू शकता साकूरमधील संध्याकाळची दृश्य. तर मित्रांनो, व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साकूरमध्ये पोहोचलो आहोत आणि आपण पाहू शकता संध्याकाळची दृश्य. तर आपण पाहू शकता संध्याकाळची दृश्य आणि आता आपण घरी जाऊ. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.